नुकतंच दिवा मुंब्रा या ठिकाणी झालेल्या अपघातानंतर रेल्वे प्रशासनाने आता सतर्क होणं गरजेचं आहे आणि यासाठीच आता रेल्वे सेवांमध्ये लोकांच्या सुरक्षेचं वाढ करणे देखील मोठ्या प्रमाणात गरजेचं आहे. यासाठी बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव यांनी रेल्वे मंत्र्यांना पत्र लिहून या गोष्टीची विनंती केलेली आहे. पालघर ते वसई या दरम्यान मोठा नोकरदार वर्ग राहतो. या परिसरांमध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या देखील वाढत चाललेली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये पालघरचा विकास पाहता, वसई विरारचा विकास पाहता एक मोठा वर्ग जो आहे तो वसई विरार आणि पालघरकडे वळलेला आहे. या संपूर्ण या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठा नोकर वर्ग राहत असून मुंबई, पालघर, वसई या ठिकाणी लोकल सेवाची सुरक्षितता वाढवावी, तसंच या ठिकाणी लोकल सेवा वाढवावे आणि लोकांचा विचार करावा अशी विनंती या पत्राद्वारे Ajiv patil यांनी केलेली आहे. यावेळेस जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे, तसंच या संपूर्ण पत्राबाबत त्यांनी काय माहिती दिलेली आहे, तसंच कोणकोणत्या विनंत्या यामध्ये केलेल्या आहेत. सर, काल रेल्वे मंत्र्यांना पत्र देण्यात आलेलं आहे, काय सांगाल, काय विषय आहे?
साधारण तुम्ही जर बघितलं तर गेली दहा वर्ष फक्त रेल्वे म्हणजे मुंबईचाच विकास हेच होतं. उपनगरी जे आमचं पालघर जिल्हा आहे त्या संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये वसई विरारपासून डहाणूपर्यंतच्या रेल्वे प्रवाशांकडे पूर्ण दुर्लक्ष दिसतंय. आमचं म्हणणं आहे की बाबा फार सुखकर प्रवासाची आमची अपेक्षा नाही, पण कुठेतरी सेफ प्रवास झाला पाहिजे, सुरक्षित प्रवास झाला पाहिजे. सकाळी आमचं गेलेली कोणी घरातली व्यक्ती संध्याकाळी परत सुखरूप आली पाहिजे, चिंता घरातल्यांच्या मनात राहिली नाही पाहिजे, किमान एवढी आमची अपेक्षा आहे. तुम्ही बघितलं असेल का कालची जी घटना घडली आणि त्याच्यामध्ये मुळामध्ये असा रिस्क घेऊन लोकांना प्रवास का करायला लागतो, कारण शेवटी जर गाडी चुकली तर तिकडे लेट मार्क होतो किंवा गैरहजेरी दाखली जाते आणि इकडे सगळे उपनगराकडे चाकरमानी राहत आलेले आहेत. एक तर मुंबईमधल्या जागा खाली करून मुंबई सोडून बाहेर जायला लागतं, त्याला कारण काय, त्याला जबाबदार कोण? तर या सगळ्या गोष्टीचा विचार करत आता करावा लागेल. आणि सगळ्यात महाभयंकर आणि फार चुकीची विचित्र गोष्ट अशी घडलेली आहे की तुम्ही सगळ्या चॅनलमध्ये न्यूजमध्ये बघितलं असेल का जे ट्रॅकवर पडले होते त्यांना तसेच पडले होते आणि ते मृत झाले हे कोणी डिक्लेअर केलं? जिथपर्यंत डॉक्टर तपासणी करून त्याचा ई सी जी काढत नाही तिथपर्यंत व्यक्ती मृत झाली असे डिक्लेअर केलं जात नाही. परंतु तुम्ही बघितलं असेल की मृतदेह म्हणजे ते तिकडेच पडले होते, काही ठिकाणी त्यांच्यावर कपडा घातला होता. म्हणजे तत्काळ उचलून हॉस्पिटलला नेणं, पुढच्या चाचण्या करणं, कारण बऱ्याच वेळा असं असतं का नाडी लागत नाही, परंतु तो व्यक्ती नंतर जिवंत होतो, कारण तो जिवंतच असतो. जिथपर्यंत ई सी जी निघत नाही, पूर्ण डॉक्टर डिक्लेअर करत नाही, तिथपर्यंत मृत डिक्लेअर करत नाही होत नाही. आणि कालच्या ह्याच्यात तुम्ही बघितलं असेल का त्या बऱ्याच वेळ तशाच बॉड्या होत्या. त्याच्यामुळे असं असं देखील होऊ शकतं का बाबा त्यातल्या काही व्यक्ती वाचू देखील शकल्या असत्या. तर रेल्वे प्रशासनाने याचा एक तर फार विचार करायला पाहिजे की यापुढे कुठची अशी घटना घडल्यानंतर तत्काळ त्यांना उचलून त्यांच्यावर ट्रीटमेंट केली पाहिजे किंवा पुढील तपासण्या केल्या पाहिजेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल की जगामध्ये लोकसंख्या वाढण्याचा प्रदेश हा वसई विरार किंवा पुढचा प्रदेश वाढतोय जोरात. कोण प्रेम आहे म्हणून वसई विरार केवळ आहे किंवा या पालघर जिल्ह्याकडे येत नाही. गरजवंत आहे, ज्यांना गरजच आहे म्हणून ते नाईलाजास्तव इकडे येतात आणि ते येत असताना त्यांचा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी रेल्वेनी आम्ही जो पाठपुरावा केला या आधी देखील आमच्या बहुजन विकास आघाडीच्या आमदार खासदारांनी काही सूचना केलेल्या आहेत, त्यातल्या काही गोष्टी पूर्णत्वात येत होत्या, परंतु आता जोमाने व्हायला पाहिजे. आता आता तुम्ही बघितलं असेल का फक्त बोरिवली आणि मुंबई एवढंच स्वप्न काही लोकांचं दिसतं. तर निश्चित अशा वाईट ज्या घटना घडलेल्या आहेत फार चुकीच्या झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल का आज गाडीमध्ये चढायला शक्यता शक्य होत नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक भीती नागरिकांमध्ये, घरांच्या मध्ये, आईवडिलांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे का आपल्या घरातला कोणी व्यक्ती गेला तर परत सुखरूप येईलच याची शाश्वती नाही. तर निश्चित यासाठी आम्ही काही सूचना याआधी देखील रेल्वे मंत्रालयाला केलेल्या होत्या, म्हणून आम्ही तो आमचा पाठपुरावा आहे. आणि याच्यात काही झालं नाही तर लवकरच एक मोठं आंदोलन या रे रेल्वेच्या वेगवेगळ्या समस्यांवर सर्व नागरिकांना, सर्व प्रवाशांना, सर्व पक्षांना घेऊन आम्ही उभारणार आहोत.